Raj Thackeray, तेरे में दम है तो चुनाव रोक के बता. raj thackeray, तेरे में दम है तो चुनाव रोक के बता. raj thackeray, तेरे में दम है तो चुनाव रोक के बता. सुप्रीम कोर्टाने सांगितलं निवडणुका घ्या. मी तुम्हाला चॅलेंज करतो संजू बाबा, उद्धव, raj thackeray, तेरे में दम है तो चुनाव रोक के बता. raj thackeray, तेरे में दम है तो चुनाव रोक के बता. raj thackeray, तेरे में दम है तो चुनाव रोक के बता. आणि म्हणून निवडणूक तर होणार का? जिल्हा परिषदेमध्ये आज लोकप्रतिनिधींचं नसल्यामुळे लोकांची कामं अडतात. नगरपालिकांमध्ये, महापालिकांमध्ये, मला असं वाटायला मुंबई महापालिकेमध्ये उद्धवचा सुपडा साफ होणार आहे. दोघं भाऊ हातात बांधून सुद्धा हातात रिकामे जाणार आहेत. आणि म्हणून मग मला असं वाटतं की ज्या जुन्या केसेस आहेत कोणत्या कोविड मधल्या, त्या चौकशावर येतील म्हणून आता निवडणूकच नको म्हणायला लागलेत. आणि म्हणून निवडणुका होणार आहेत. कायद्यापेक्षा मोठे नसल्यामुळे यांना कायदे संमत यांनी विनंती करून ठरलेलं ठिकाण अधोरेखित करून द्यावं अशी विनंती जर यांनी कायदा संमत असेल तर यांना द्यावं, अन्यथा कायदा संमत नसलेल्या बाबींकरिता मोर्चा काढता येणार नाही. कारण मोर्चा हा भुकेसाठी आहे का? मोर्चा हा ओल्या दुष्काळासाठी आहे का? मोर्चा हा बेरोजगारीसाठी आहे का? अरे हे की नाही, हे दळभद्री मोर्चा कशासाठी काढत आहेत? उद्या मृत्यू आहे दिसतंय तर आजपासून गौरायला लागले आहेत. हे निवडणुकीमध्ये हरणार आहेत, यांची राख होणार आहे, माती होणार आहे. म्हणून अगोदरच गौरण सुरू केलंय, आम्ही उद्या मरणार आहोत रे, आम्ही उद्या मरणार आहोत रे म्हणून. आणि म्हणून यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, यांना काही तशा प्रकारचं करू देऊ नये. कारण टॅक्सीवाल्याचं पोट आहे, त्याच्याच बरोबर दिहाडी मजुराचं पोट आहे, व्यावसायिकाचं पोट आहे, जीडीपीला धक्का लागू शकतो. फॅशन स्ट्रीटमध्ये देशातले लोक शॉपिंगसाठी येतात, त्यांच्या त्यांच्यावर रोटी कपडा मकान जो त्यातून चालतो, चटणी रोटी, त्याच्यावर असर होऊ शकतो. जरंग्याच्या केसमध्ये स्पष्टपणे काय सांगितलं होतं माननीय उच्च न्यायालयाने? मोर्चे ठरलेल्या ठिकाणी होऊ शकतात, त्याच्या व्यतिरिक्त होऊ शकत नाहीत. और शरद पवार, उद्धव, raj thackeray, तुम लाड साहब नहीं हो.